नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षा संदर्भामध्ये नियमित प्रात्यक्षिकाचे व्हिडिओ पाहता. तुम्हाला माझे हे काम फार आवडते, परंतु ज्यावेळेस मी ही इंटरमिजिएट परीक्षा दिली होती त्यावेळेस माझे काम कसे होते, माझं वर्क कसं होतं हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहता येईल. साधारणतः 1996ला मी ही इंटरमिजिएट परीक्षा दिली. त्यावेळेस परभणी येथील बालविद्या मंदिर विद्यालयातील कलाशिक्षक आदरणीय श्री कंधारकर सर यांच्या घरी मी क्लासला जायचो. त्यावेळेस मी गावाकडे राहत असल्यामुळे गावापासून परभणीचं अंतर 10 किलोमीटर आहे. 10 किलोमीटर मी सायकलवरती येणं जाणं करून त्यांच्या घरी क्लासला जायचो. ते खूप छान पद्धतीने या परीक्षेविषयी मार्गदर्शन करायचे, सराव करून घ्यायचे. ते मला नेहमी प्रोत्साहन द्यायचे आणि त्यांच्यामुळेच मी या क्षेत्रामध्ये वळालो. तर मित्रांनो, 1996 ते 2024 साधारणतः 28 वर्षे झालेली आहेत आणि या 28 वर्षापासून मी हे माझे इंटरमिजिएटचे सरावाचे चित्र जपून ठेवलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही माझे हे सरावाचे चित्र पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की माझं काम एवढं काही खास नव्हतं, परंतु मला चित्रकलेची फार आवड होती आणि मी नियमित साधना करायचो. साधना केल्यामुळे कामामध्ये सुधारणा होत गेली. हे स्मरणचित्र, बाजारातील एक प्रसंग, त्यानंतर पतंगाकृती आकारामध्ये ही डिझाईन आहे, संकल्पचित्र आहे, पाना फुलांचे अलंकारिक आकार. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कंधारकर सरांची खाली सही दिसेल आणि दिनांकसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. पहा, 1996. हे मुक्त हस्तचित्र आहे, विषमांगी मुक्त हस्तचित्र. त्यावेळेस मित्रांनो 6 विषय होते, त्यामध्ये मुक्त हस्तचित्र आणि निसर्गचित्र हे 2 विषय आता कमी केलेले आहेत, आता 4च विषय आहेत. परंतु आमच्या वेळेस या दोन्ही परीक्षांना 6 विषय होते. परंतु 2012-13मध्ये नवीन पुनर्रचित अभ्यासामध्ये हे 2 विषय कमी करण्यात आले. हे सुद्धा विषमांगी मुक्त हस्तचित्र आहे. मित्रांनो, आमच्या वेळेस 3 दिवस परीक्षा चालायची, एका दिवशी 2 विषय, अशा प्रकारे 3 दिवस एक परीक्षा चालायची. हे पहा, संकल्पचित्र डिझाईन, पाना फुलांचे आकार या ठिकाणी घेतलेले आहेत. एक महिला दाखवलेली आहे. हे मुक्त हस्तचित्र आहे.
वस्तुचित्र स्टील लाईफसाठी अशा प्रकारे निसर्गनिर्मित वस्तूंचा सराव त्या ठिकाणी मी करत असे. निसर्गचित्र विषयामध्ये जास्वंद किंवा कन्हेरीची फांदी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांच्या समोर ठेवली जायची आणि ते बघून त्याचं रेखाटन आणि रंगकाम करावं लागत असे. त्यानंतर हे समांगी मुक्त हस्तचित्र आहे, दोन्ही बाजू समान. दोन्ही बाजू सारखे येण्यासाठी ट्रेस पेपरचा सुद्धा कधीकधी वापर करावा लागत असे. ही जास्वंदाची फांदी आहे आणि तिचं अशा प्रकारे मी रेखाटन आणि रंगकाम केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की ज्यावेळेस मी इंटरमिजिएट परीक्षा दिली त्यावेळेसचं माझं वर्क कसं होतं आणि आज कसं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नियमित सरावाने तुमच्या वर्कमध्ये सुधारणा करू शकता आणि तुम्ही सराव केलेले हे जे वर्क असते ते वर्क जपून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपलं काम बालवयामध्ये शालेय जीवनामध्ये कशा प्रकारे होतं आणि त्यामध्ये कशा प्रकारे भविष्यामध्ये सुधारणा होत गेली हे तुमच्या लक्षात येईल. आणि आपल्याला जर आवड असेल तर आपण चित्र फेकून देत नाहीत किंवा खराब होऊ देत नसतो, तर अशा प्रकारे आपण जपून ठेवत असतो. भविष्यामध्ये त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. मित्रांनो, हे 2 वर्षातील माझं वर्क आहे. या चित्रांचे व्हिडिओसुद्धा यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यांचे फोटोग्राफ्स मी या ठिकाणी टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारे आता येणाऱ्या परीक्षेमध्ये संकल्पचित्र, वस्तुचित्र असेल, मेमरी ड्रॉइंग या सर्वच विषयांचा सराव या पद्धतीने करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला ग्रेड मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.